हाय, हॅलो, नमस्ते. तुम्ही सर्वजण वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहात. कुठलीही नोकरी करायची म्हणल्यानंतर स्पर्धा परीक्षेची तयारी करावी लागते, स्पर्धा परीक्षा ही द्यावीच लागते आणि स्पर्धा परीक्षा म्हणल्यानंतर आपल्याला गणित आणि बुद्धिमत्ता हा विषय अनिवार्य असतो. तर त्याच्यासाठी आपण पहा, जे स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त अशा प्रकारचे गणिताचे व्हिडिओ मी बनवत आहे, जेणेकरून पोलीस भरती असो, शिक्षक भरती असो किंवा इतर आणखी ज्या काही स्पर्धा परीक्षा असतील त्या स्पर्धा परीक्षेसाठी गणित उपयोगी पडेल अशा प्रकारचे आपण व्हिडिओ बनवत आहोत. तर गेल्या वेळचे मागच्या व्हिडिओमध्ये आपण दोन व्हिडिओ मी शेकडेवारीवरचे गणितावरचे बनवलेले आहेत. आजच्या सुद्धा व्हिडिओमध्ये आपण शेकडेवारीवरचे गणित घेणार आहोत की जेणेकरून ते खूप वरच्या पातळीवरचे असतील आणि ते TCS किंवा IBPS जे पॅटर्ननुसार परीक्षा होतात त्या परीक्षेसाठी सुद्धा ते खूप उपयुक्त पडणार आहेत. चला तर मग आपण पहिलं गणित पाहू. आपण तिकिटाची किंमत 25% वाढल्यामुळे खप शेकडा 20 ने कमी झाला तर उत्पन्नात झालेली शेकडा वाढ किंवा घट किती? अशा प्रकारचे गणित प्रत्येक स्पर्धा परीक्षेमध्ये किंवा MPSC परीक्षेमध्ये अशा प्रकारचं गणित हे शेकडेवारीवरचं असतं. चला लक्ष द्या आपण. चला, तिकिटाची किंमत 25% वाढल्याने खप शेकडा 20 ने कमी झाला तर उत्पन्नात झालेली शेकडा वाढ किंवा घट किती? म्हणजे पाच तिकिटाची किंमत जर 25% वाढवली तर जे खप झाला म्हणजे तिकिटाची विक्रीचा खप होता तो 20% कमी झालाय, मग त्या व्यवहारामध्ये घट झाला का फायदा झाला का तोटा झाला, किंवा त्यामध्ये व्यवहारामध्ये वाढ झाली का घट झाला, अशा प्रकारचा हा प्रश्न आहे. तर पहा विद्यार्थ्यांनो, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला. आजच्या व्हिडिओमधले तो प्रत्येक गणित खूप महत्वाचं असतं आणि आजच्या व्हिडिओमधले जर शेकडेवारीचे तुम्ही गणित पाहिले तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचं गणित शेकडेवारीवरचं गणित अवघड जाणार नाही. तर पहा, जर तुम्हाला माझी शिकवण्याची पद्धत आवडत असेल किंवा गणित समजत असतील तर लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना किंवा नातेवाईकांना शेअर करा. जे काही इतर स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहेत मुले त्या मुलांपर्यंत आपले व्हिडिओ पाठवा. आणि जर कोणी सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. चला, तिकिटाची किंमत 25% वाढल्याने खप शेकडा 20 ने कमी झाला. तर पहा, ज्यावेळेस तिकिटाची किंमत 100 होती त्यावेळेस 100 तिकीट विकत होती, त्यावेळेस त्याची एकूण किती रक्कम होत होती पहा, एकूण 10,000 रुपये रक्कम होत होती. ज्यावेळेस तिकिटाची किंमत 100 होती त्यावेळेस आपल्याला कारण शेकड्यामध्ये दिलेले म्हणून तिकिटाची किंमत 100 होती, त्यावेळेस 100 वीस तिकीट विकत होती त्यावेळेस 10,000 रुपये होत होते. आणि जर तिकिटाची किंमत बघा 25% वाढली म्हणजे 100 होती तर आता किती झाली, 125 झाली. त्यावेळेस मात्र शेकडा खप 20 ने कमी झालेला आहे. म्हणजे तिकीट किती खपत होते पहिले, 100 खपत होते, आता किती खपणार आहेत, 20 ने कमी झाले म्हणजे 80 खपणार आहेत, म्हणजे 80 तिकीट ते विकणार आहेत. म्हणजे 80 तिकिटाचे बघू आपण किती झाले बघू.
8 पंचे 40, हातचे आले 4, 8 दोन्ही 16 आणि 4 20, हातचे आले 2, 8 1 8 2 10. म्हणजे पहा, ज्यावेळेस 100 रुपये किंमत होती त्यावेळेस त्या वस्तू 100 विकत होत्या, त्यावेळेस 10,000 येत होते. आता तिकिटाची किंमत 25% वाढली, म्हणजे 100चे 125 झाले. त्यावेळेस त्याचे खप किती झाला, 80 तिकीट, म्हणजे 20 तिकीट कमी खपायला लागले 100 मध्ये, म्हणजे 80 तिकीट खपले, म्हणजे किंमत किती झाली 10,000. म्हणजे ज्यावेळेस किंमत 100 होती त्यावेळेस 10,000च येत होते आणि 125 केली आणि खप त्याचा 20% कमी केला तरी पण 10,000 आले. म्हणजे या व्यवहारात आपल्याला नफा झाला का तोटा झाला, किंवा या व्यवहारात घट झाला किंवा वाढ झाली, अशा प्रकारचा प्रश्न असेल तर आपल्याला याला म्हणता येईल. बघा, दोन्ही किंमत सारखीच आली, म्हणजे या व्यवहारात घटही झाली नाही आणि वाढही झाली नाही, म्हणजे कुठलाच फरक पडला नाही. अशा प्रकारचं हे प्रश्नांचं उत्तर येऊ शकतं. पुढचं उदाहरण पहा, 10% मलाईचे 120 लिटर दूध व 8% मलाईचे 200 लिटर दूध एकत्र मिसळल्यास मिश्रणातील दुधात मलईचे शेकडा प्रमाण किती? दोन्ही दूध बघा, 10% मलाईचं 120 लिटर दूध आहे आणि 8% मलाईचं 200 लिटर दूध आहे आणि ते दोन्ही जर दूध एकत्र मिसळले तर मलाईचं प्रमाण किती होईल? तर पहा, 120 लिटर दूध आहे त्याच्यामध्ये 10% मलाई, मग आपण काय करू, 120 चे 10% काढून घेऊ आपण. 120 चे 10% काढल्यानंतर किती येणार, 12 येणार. आता दुसरं दूध जे आहे ते 200 चे 8% मलाई त्याच्यामध्ये, मग आपण त्याचं पण मलईचं काढून घेऊ किती झाली, म्हणजे 200 लिटर दुधामध्ये 8% मलाई आहे. 8% मलाई काढताना म्हणजे किती मलाई झाली आपण पहा, म्हणजे ही झाली 16 लिटर मलाई, ही झाली 12 लिटर. पहिल्या दुधामध्ये 12 आणि दुसऱ्या दुधामध्ये 16. आता दोन्ही किती मलाई झाली पहा, 28 झाली दोन्ही. आता ते दोन्ही सगळे दूध मिसळलेले, म्हणजे पहिलं दूध किती होतं, 120 लिटर होतं, दुसरं दूध किती होतं, 200 होतं, ते किती दूध झालं 320. 320 दुधामध्ये 28 लिटर मलाई आहे, 28 लिटर मलाई आहे. तर आपण पहा, आपण विचारले आपला शेकडा प्रमाण किती, म्हणजे 320 मध्ये जर 28 लिटर मलाई असेल तर 100 पैकी किती, कारण शेकडा प्रमाण विचारले आपला, हे 0 गेला, हे 0 घटला, 4 7 28, 4 8 32, परत पुरा या 8 ला भाग देऊ आपण. बघा 2 ने भाग दिला ह्याला, बेचोक 8, बेपंचे 10, म्हणजे 7 5 35 छेद 4, ह्याला दशांश मध्ये भाग जातो पहा, 4 4 8 32, उरले 3, 4 भाग दशांशचा दिला, दशांशचा भाग दिला की 3वर 0 आले, 30 झाले, 4 7 28, उरले 2, 2वर परत 0 आला, 20 झाले, 4 पंचे 20. म्हणजे त्या एकूण दुधामध्ये किती टक्के मलाई आहे, तर 8.75% मलाई. चला पुढचं उदाहरण पहा, पास होण्यासाठी जेवढे गुण लागतात त्यापेक्षा सीताला 8% गुण कमी आहेत, गीताला 2% गुण कमी आहेत. दोघींच्या गुणामधील फरक 42 असल्यास परीक्षा किती गुणांची होती? तर परीक्षा झालेली परीक्षामध्ये सीताला 8% गुण कमी आहेत आणि गीताला 2% गुण कमी आहेत आणि दोघीच्या गुणांमध्ये 42चा फरक आहे, तर मग परीक्षा किती गुणांची होती? तर एक लक्षात घ्या, टक्क्यामध्ये जर बघितलं त्या दोघींच्या गुणांमध्ये बघा, गीत सीताचे किती टक्के गुण कमी आहेत? सीताला 8% गुण, 8% गुण कमी आहेत आणि गीताला 2% गुण कमी आहेत. गीताला 2% गुण कमी आहेत. इकडे लक्ष द्या, म्हणजे या दोघींमध्ये कितीचा फरक आहे, किती टक्क्याचा फरक आहे? 8% वजा 2% म्हणजे किती टक्क्याचा फरक झाला? तो 6% फरक आहे. 6% फरक आहे. म्हणजे टक्केवारीमध्ये पाहिलं तर त्यावेळेस 6% फरक आहे. मग कसं मांडायचं पहा, ज्यावेळेस 6चा फरक होता त्यावेळेस पेपर किती मार्काचा होता? 100 मार्काचा होता. कारण 100 मार्काचा म्हणजे टक्केमध्ये पाहिलेले, म्हणून ज्यावेळेस 6चा फरक होता त्यावेळेस पेपर 100 गुणांचा होता. मग आता फरक किती आहे बघा, फरक आहे 42. 42 गुणांचा फरक असेल त्यावेळेस पेपर किती गुणाचा असेल? तिरपा गुणाकार करून घेऊ आपण, 42 गुणिले 100 भागिले 6. आता 6 काय करू, काटाकाटी करू. 6 आणि 42 ला भाग जाते, 6 1 6, 6 7 42, 100 गुणिले 7 म्हणजे 700. म्हणजे पेपर किती गुणाचा होता? 700 गुणाचा होता. दोघीच्या गुणामध्ये कितीचा फरक आला होता? 6%चा. म्हणजे हिला जेवढे गुण लागत होते पास होण्यासाठी त्याच्यापेक्षा तिला 8% गुण कमी होते आणि हिला 2% गुण कमी होते. म्हणजे ते 100 टक्केचा अर्थ असा असतो की 100 मध्ये, मग 100 मध्ये हिला 60% गुण कमी आहेत, म्हणजे 6चा फरक आला दोघींचा. त्यावेळेस किती गुणांची परीक्षा होती? 100ची होती. तर 42चा फरक असेल तर परीक्षा किती गुणांची असेल? तर परीक्षा होती 40% मार्क मिळाले व तो 10 मार्कांनी नापास झाला. दुसऱ्याला 45% मार्क मिळाले व त्याला पास होण्यासाठी लागणाऱ्या मार्कापेक्षा त्याला 15 गुण जास्त मिळाले, तर परीक्षा किती गुणांची असेल? तर पहा, जो पहिला विद्यार्थी होता त्याला 40% मार्क मिळाले तरी तो 10 मार्कांनी नापास झालाय आणि दुसरा विद्यार्थी त्याला 45% मार्क मिळाले आणि त्याला जेवढे पास होण्यासाठी लागत होते त्यापेक्षा 15 मार्क जास्त मिळाले. म्हणजे पहा, यांच्या मार्क टक्केवारीतला किती फरक आहे बघा. त्याला किती पडले होते? 40%. त्याला किती फरक पडले? 45%. म्हणजे टक्केवारीचा फरक किती आला पहा, टक्केवारीचा फरक आला 5%. बघा, दुसऱ्याला 45 पडले होते आणि पहिल्याला 40 पडले होते, मग 45 मधून 40% वजा केले, किती टक्के झाले? 5% फरक झाला. आता गुणामधला किती फरक आहे पाहू. बघा, ह्या किती मार्क कमी पडले ह्याला पास व्हायला? 10 मार्क कमी पडले. म्हणजे आता गुणातला फरक बघू आपण, गुणांची बेरीज करू आपण, पूर्ण फरकाची बेरीज.
गुणांची बेरीज. आता पहा, त्याला 10 मार्क कमी पडले होते आणि ह्याला 15 मार्क जास्त झाले, म्हणजे यांच्यामधला टक्केवारी जर विचार केला तर 5% फरक आहे आणि गुणामध्ये पहा 35, म्हणजे ह्याला 10 कमी आणि ह्याला सॉरी 25, ह्याला 10 कमी आणि ह्याला 15 कमी. तर म्हणजे पहा आता कसं मांडायचं, आपल्याला विचारलेलं आहे की परीक्षा किती गुणांची होती, तर जे पहा 5 25 तर 100% म्हणजे किती, 100% म्हणजे पूर्ण पेपर, 5% म्हणजे 25 तर 100% म्हणजे किती, तिरपा गुणाकार करू आपण, 25 गुणिले 100 भागिले 5, 5 5 25, 5 गुणिले 100 म्हणजे 500. परीक्षा किती गुणांची असेल तर 500. काय केलं पहा आपण, टक्केवारीचा फरक काढला, 45 मधून 40 गेले, 5% फरक झाला. गुणांच्या मध्ये कितीचा फरक आहे, त्याला 10 कमी तर ह्याला 15 जास्त आहेत, म्हणजे किती झाले 25 गुणांचा फरक आहे. 5% म्हणजे 25 तर 100% म्हणजे किती, अशा प्रकारे का मांडलं आणि 25 गुणिले 100 केलं आणि काटाकाटी केल्यानंतर 500 म्हणजे पेपर होता 500. पुढचं गणित बघू आपण. एक व्यक्ती पगाराच्या 25% जेवणावर व उर्वरित पगाराच्या 30% रक्कम कपड्यावर खर्च करते, तरी सुद्धा त्याच्याकडे 5250 रुपये शिल्लक राहतात, तर त्याचा एकूण पगार काढा. तर पहा त्याचा पगार विचारलेला आपल्याला, तो पगाराच्या 25% रक्कम जेवणावर खर्च करतो आणि उरलेल्यामध्ये 30% रक्कम तो कपड्यांवर खर्च करतो. ज्यावेळेस उर्वरित शब्द आलेला असतो त्यावेळेस आपण पहिल्या त्या 25%चीच आपण रक्कम काढून घेऊ. म्हणजे बघा 25% तो जेवणावर खर्च करतो, म्हणजे बघा 25% जेवणावर खर्च करतो म्हणजे शिल्लक किती राहते, 100 मधले 25 तो जेवणावर खर्च करतो म्हणजे 75 शिल्लक राहते. 75 ज्यावेळेस शिल्लक राहते त्यावेळेस त्याच्याकडं किती रक्कम असते, 100 असते, कारण आपल्याला टक्क्यामध्ये दिलेले, टक्क्यामध्ये तो 25% खर्च करतोय म्हणजे शिल्लक किती राहते, 75 राहते, म्हणजे 75 शिल्लक राहते त्यावेळेस त्याच्याकडे पगार किती असतो, 100 असतो. मग आपल्याकडे शिल्लक दिलेली बघा 5250 ज्यावेळेस शिल्लक राहतील त्यावेळेस त्याचा पगार किती असेल, बघा 5250 गुणिले 100 भागिले 75 करू आपण. आता 75 ला बघा 5 नी भाग जाते, नाही ते 15 ने भाग देऊ, 15 5 75, 15 5 75, 5 नी भाग देऊ, 5 नी 5 25 नी भाग देऊ, 25 25 त्रिक 75, 25 2 50, उरले 12, 2 उरले 25 झाले, 25 1 25 0 आणि 3 1 3 3 7 21 0 म्हणजे 7 70 गुणिले 100 म्हणजे 7000. आता हे जे 7000 आहे त्याच्या आता तो काय करतो बघा, ते 7000 30% रक्कम तो कपड्यावर खर्च करतो. आता ते 70% म्हणजे 30% रक्कम तो खर्च करतो म्हणजे उरते किती त्याच्याकडे 70%, म्हणजे 70 रक्कम होती त्यावेळेस त्याच्याकडे पैसे होते 100, आता त्याच्याकडे रक्कम आहे 7000, त्यावेळेस त्याच्याकडे पैसे किती होते.
आता शिल्लक त्याच्याकडं बघा 70 शिल्लक होती त्यावेळेस त्याच्याकडे पैसे 100 होते. आता 7,000 शिल्लक असेल तर त्याच्याकडे पैसे किती शिल्लक असतील? मग 7,000 गुणिले 100 भागिले 70. हा शून्य कटला, हा शून्य कटला, 7 1 7, 7 1 7, 1 2 0 जशाच तसे 100 गुणिले 100 म्हणजे 10,000. म्हणजे त्याचा मूळ पगार किती असेल? एकूण पगार त्याचा असेल 10,000 रुपये. तर पहा विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला. आपण शेकडेवारीचे 4 व्हिडिओ बनवलेले आहेत. शेकडेवारीचे प्रत्येक गणित जेवढे महत्वाचे आहेत ते आपण जे स्पर्धा परीक्षेसाठी येतात ते स्पर्धा परीक्षेचे सगळे गणित आपण या ठिकाणी घेतलेले आहेत. तर पहा, शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद आणि आपल्या मित्रमैत्रिणीपर्यंत व्हिडिओ पाठवा आणि जर कुणी सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.